लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
पंचवटीतील गजानन चौकात सोमवारी दुपारी अडीच ते तीन वाजेच्या सुमारास काहीतरी वादातून दोघे युवक विना क्रमांकाच्या दुचाकीने एका युवकाचा पाठलाग करत आले. यावेळी त्यांनी धोकादायक पद्धतीने दुचाकी चालवत पादचारी विद्यार्थिनीला धडक दिली. त्यानंतर त्या युवकावर शस्त्राने सपासप वार करत तेथून पळण्याच्या प्रयत्नात स्कूल बसला धडक दिली आणि सुसाट धूम ठोकली. भरदिवसा वर्दळीच्या परिसरात घडलेल्या या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. भरदिवसा घडलेला हा जीवघेणा हल्ला त्यावेळी उपस्थित असलेल्या आमच्या कॅमेरामॅनने टिपला. सोशल मीडियावरून हा व्हिडिओ रात्री उशिरापर्यंत व्हायरल होत होता. या घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांनी तातडीने पोलीस पथकाला घटनास्थळी रवाना केले. मात्र तोपर्यंत हल्लेखोर हे फरार झाले होते. सराईत गुन्हेगारांसह टवाळखोरी करणाऱ्यांविरुद्ध पोलिसांनी धडक मोहीम हाती घेतलेली असताना पंचवटीत भर दुपारी घडलेल्या या प्रकाराने या मोहिमेला जणू आव्हानच दिल्याचे बोलले जात आहे. गुन्हेगारी करणाऱ्यांमध्ये अजूनही कायद्याचा धाक निर्माण झालेला नाही असे या घटनेवरून दिसते. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.